Congress पक्षाचा, Congress पक्षाचा.
राजकीय विरोध हा होत राहील, पण मोदी साहेबांना विरोध करत करत Congress पक्ष हा देशाला विरोध करायला लागलेला आहे. दिल्ली येथे आयोजित AI समिटमध्ये ज्या पद्धतीने देशाच्या प्रतिमेला काळीमा फासण्याचं काम Congress पक्षाने केलं, तंत्रज्ञान आपापलं विकसित तंत्रज्ञान दाखवण्यासाठी आलेल्या कंपन्या असतील, त्यांना दिल्ली येथे एक त्यांच्यासाठी परिषद आयोजित करण्यात आली होती आणि त्या परिषदेमध्ये जगभरातून वेगवेगळ्या देशांचे राष्ट्रपती, उद्योजक, मोठे मोठे बिझनेसमॅन आणि तंत्रज्ञानावरती काम करणाऱ्या कंपन्या, त्याच्यामध्ये मायक्रोसॉफ्ट असेल, गुगल असेल किंवा ChatGPT असेल, अशा प्रकारच्या कंपन्या हे भारताचं AI काय आहे हे बघण्यासाठी दिल्ली येथे आलेले असताना त्यांच्या समोर भारताच्या प्रतिमेला धक्का पोहोचवण्याचं काम Congress ने केलेलं आहे. जे इन्व्हेस्ट करायला आले होते किंवा जे आपल्या देशातील कंपन्यांसोबत पार्टनरशिप करायला आले होते, तर त्या लोकांना असं जाणवलं की ज्या ठिकाणी सरकार आणि अपोजिशन भांडत असेल त्याच्यामुळं देशाच्या अर्थव्यवस्थेवरती याचं नुकसान होणार आहे. खूप मोठं नुकसान हे भारतातील स्टार्टअप कंपन्यांचं झालेलं आहे, खूप मोठं नुकसान हे भारताच्या प्रतिमेचं झालेलं आहे. विरोधक बरोबर असतील, आम्ही चुकीचं असू किंवा आम्ही बरोबर विरोधक चुकीचं, हा राजकीय मुद्दा वेगळा आहे. पण AI तंत्रज्ञानावरती आयोजित हे प्रदर्शन हे देशाला एक आधुनिकतेकडे घेऊन जाणारं प्रदर्शन होतं. हे अमेरिकेपाठोपाठ, चायनाच्या पाठोपाठ भारताने सुद्धा AI तंत्रज्ञानामध्ये कूच करावी याच्यासाठी आपल्या प्रयत्न चालू होते, पण आपल्या या प्रयत्नाला आपल्याच देशातून विरोध होतोय ही खरं तर निंदनीय गोष्ट आहे. हे कृत्य जे Congress ने अर्धनग्न होऊन आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, खरं तर Congress ने संपूर्ण भारताच्या समोर स्वतःला नग्न करून घेतलेलं आहे.
बोलो भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की.